नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सोयाबीन आणि तूर बाजारभाव जाणून घेणार आहोत. उपलब्ध माहितीनुसार चार बाजार समित्यांमध्ये तुरीची आवक झाली आहे, ती आपण सविस्तर पाहूया. सिल्लोड येथे सहा क्विंटल तुरीची आवक झाली तर त्याला सर्वसाधारण दर हा सात हजार पाचशे रुपये इतका मिळाला आहे. देवणी बाजार समितीमध्ये पन्नास क्विंटल आवक झाली असून तिथे आठ हजार चारशे रुपये दर मिळाला आहे. वरोरा खा खांबाडा येथे एक क्विंटल आवक झाली असून येथे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. शेवगाव बाजार समितीमध्ये दोनशे एक्कावन्न क्विंटल आवक झाली असून येथे आठ हजार दोनशे रुपये दर मिळाला आहे. तर मित्रांनो, आता आपण सोयाबीनचे दर जाणून घेऊया. सोयाबीन बाजार सिल्लोड बाजार समितीमध्ये आवक ही सदोतीस क्विंटल झाली असून त्याचा दर चार हजार सहाशे इतका होता. तर वरोरा बाजार समितीत बावीस क्विंटल आवक झाली असून त्याचा दर चार हजार तीनशे पन्नास इतका होता. वरोरा शेगाव येथे त्रेचाळीस क्विंटल तूर आवक झाली असून तेथे चार हजार शंभर दर, तर वरोरा खांबाडा येथे शेहेचाळीस क्विंटल तूर आवक झाली असून चार हजार दोनशे दर, तर देवणी बाजार समितीमध्ये तेरा क्विंटल तूर आवक होऊन चार हजार सातशे ते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.